तर नमस्कार कृषी मित्रांनो, कसे आहात सगळे? अभ्यास करताय ना? तर आपली बोर्डाची जी परीक्षा आहे त्या परीक्षा जवळ आलेल्या आहेत आणि जेमतेम आपल्याला एक महिनाच या परीक्षांसाठी राहिलेला पाहायला मिळतो. म्हणजेच जे प्रॅक्टिकल परीक्षा आहेत प्लस ज्या थिअरी परीक्षा आहेत त्या सर्व धरून आणि आपला जो ॲग्रिकल्चर सायन्स अँड टेक्नॉलॉजी हा जो सब्जेक्ट आहे त्याचा जो एक्झाम पेपर आहे तो आहे चोवीस फेब्रुवारी रोजी. आणि महत्त्वाचं गोष्ट म्हणजे हे जे व्हिडिओ आपण देत आहोत ते व्हिडिओ अशा विद्यार्थ्यांसाठी आहेत की ज्यांना या विषयामध्ये स्कोरिंग करायचं आहे, तसेच जे विद्यार्थी अजूनही आपल्याला चांगले मार्क्स मिळवण्यासाठी धडपड करताना पाहायला मिळत आहेत आणि महत्त्वाचे म्हणजेच ज्या विद्यार्थ्यांनी वर्षभर या विषयाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि शेवटच्या महिन्यामध्ये थोडेफार याकडे लक्ष देऊन त्यांना या विषयामध्ये स्कोरिंग करण्यासाठी त्यामध्ये टेन्शन येत असेल किंवा त्यांचा प्रयत्न चालू असेल, अशा विद्यार्थ्यांसाठी हे जे व्हिडिओ आहेत ते महत्त्वाचे आहेत. मागील व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती टॉपिक नंबर फर्स्ट आणि टॉपिक नंबर फोर्थ यामध्ये, आणि या व्हिडिओमध्ये आपण आज बोलणार आहोत प्रामुख्याने जो टॉपिक नंबर सेकंड आहे की ज्याचं नाव आहे कमर्शियल क्रॉप. आणि या टॉपिकचं जे वेटेज आहे, वेटेज जे आहे, जे वेटेज आपल्याला पाहायला मिळतं नऊ मार्क्स आणि बारा मार्क्स. आणि टॉपिकचं नाव जे आहे कमर्शियल क्रॉप्स. आणि तुम्हाला माहितीच असेल या टॉपिकमध्ये जे क्रॉप्स आहेत ते क्रॉप्स देखील कोणकोणते आहेत ते तुम्हाला माहिती आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतो जो शुगर केन आहे, मँगो आहे, बनाना आहे, त्याचप्रमाणे मंडारिन ऑरेंज म्हणजेच संत्रा देखील आहे. हे जे चार क्रॉप्स आहेत ते या टॉपिकमध्ये आहेत. तसेच जो पाचव्या क्रमांकात जो टॉपिक आहे ज्याचं नाव आहे फार्म मॅनेजमेंट. आता फार्म मॅनेजमेंट हा जो टॉपिक आहे त्या टॉपिकचं जे वेटेज आहे ते देखील आपल्याला भरपूर पाहायला मिळतं की ज्यामध्ये five and with option eleven अशा प्रकारचं हे वेटेज आहे. आणि हे दोनच टॉपिक का निवडलेले आहेत आज आपण चर्चा करण्यासाठी, हा देखील प्रश्न तुम्हाला असेल. आपण कायमच पाहतो या दोन्ही जे टॉपिक्स आहेत त्या टॉपिकचं वेटेज आपल्याला अकरा आणि बारा मार्क्स, टोटल तेवीस मार्क्स पाहायला मिळेल. परंतु आपला जो क्वेश्चन पेपरमधील क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे, फाईव्हमध्ये ए जो आहे, एमध्ये दोन क्वेश्चन्स आहेत, त्यामधील सॉल्व्ह एनी वन आहे, कोणताही एक सोडवायचा आहे. आणि जो एक क्वेश्चन आहे तो या टॉपिकमधील आहे, एक क्वेश्चन आहे तो या टॉपिकमधील आहे. म्हणजेच यामधील जे सहा मार्कचं वेटेज आहे कोणतं तरी एक वेटेज या ठिकाणी आपल्याला कमी करावं लागेल. म्हणजेच जर कमर्शियल क्रॉप्समधील जर तुम्ही इथला क्वेश्चन जर सोडवला तर इकडचं सहा मार्कचं वेटेज लगेचच कमी होईल. जर तुम्ही फार्म मॅनेजमेंटवरतील जर क्वेश्चन इथं सोडवला असेल तर इकडचं जे वेटेज आहे सहा मार्कचं ते कमी होईल. ओके, हा जो कन्सेप्ट आहे तो तुम्हाला क्लिअर झाला असेल. तर या आपण व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की नक्की मागील वर्षांमध्ये, मागील सलग तीन वर्षांमध्ये मार्च ऑक्टोबर मार्च ऑक्टोबर या परीक्षांना कोणते प्रश्न विचारलेले होते. आणि हे जे विश्लेषण आहे हे विश्लेषण महत्त्वाचं आहे तुमच्या अभ्यासाच्या दृष्टीनं. ओके, तर कमर्शियल क्रॉप्सवरती आपल्याला पाहायला मिळेल जो पहिल्यांदा आपण घेऊ मार्च दोन हजार चोवीस की ज्याचं वेटेज आहे आधीच तुम्ही पाहून ठेवा नऊ आणि बारा. या ठिकाणी जे क्वेश्चन्स आहेत ते पाहत असताना त्यांचे वेटेज कंप्लीट होते का याकडे सुद्धा तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. तर क्वेश्चन नंबर फर्स्ट मध्ये आपल्याला पाहायला मिळालं होतं एक ऑब्जेक्टिव्ह मार्च दोन हजार चोवीस मध्ये की जे आहे breaking of ridges and furrows. जर ब्रेकिंग रिजेस अँड फरोज असा जर तुम्हाला शब्द मिळाला पाहायला तर तुम्ही डोळे झाकून जो ऑप्शन आहे अर्थिंग अप याच्यावरती तुम्हाला शिक्का मारायचा, म्हणजे तो ऑप्शन तुम्हाला डोळे झाकून लिहायचा आहे. त्याचप्रमाणे पार्शियल हिलिंग हा जर शब्द तुम्हाला हे दोन शब्द पाहायला मिळाले तर तुम्हाला लगेच डोळे झाकून लिहायचं आहे टगरनी. हे दोन गोष्टी महत्वाच्या लक्षात ठेवा आणि याच्यावरती क्वेश्चन खूप वेळा विचारला गेलेला आहे. म्हणजे इथं क्वेश्चन नंबर फर्स्ट मध्ये एक प्रश्न येतोय, क्वेश्चन नंबर सेकंड मध्ये एक प्रश्न येतो आणि याच्यामध्ये आलेला होता desuckering, desuckering in banana, म्हणजेच शॉर्ट नोटसाठी क्वेश्चन जो आहे क्वेश्चन नंबर सेकंड मधून आला होता. थर्ड मधून आलेला होता maturity signs of sugar cane. बघा या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी कायम लक्षात ठेवायच्या आहेत. डिसकरिंग ऑफ बनाना दोन मार्क्सला आलेला आहे, कदाचित तो तीन मार्क्सला देखील कुठेतरी आलेला असेल. ज्या मॅच्युरिटी सायन्स आहेत त्या कुठेतरी दोन मार्क्सला देखील येऊ शकतात. त्यामुळे या टॉपिकचा अभ्यास करताना शुगर केनचा लक्षात घेतलं तर तुम्ही मॅच्युरिटी सायन्स आहेत, रटून मॅनेजमेंट आहे, मँगोचं देखील तसंच होईल. बनानामध्ये डिसकरिंग इन बनाना आहेत, मॅच्युरिटी सायन्स आहेत, मँगोचे देखील मॅच्युरिटी सायन्स आहेत, संत्राचे देखील मॅच्युरिटी सायन्स आहेत. ह्या तुम्हाला शॉर्ट नोटसाठी क्वेश्चन नंबर सेकंड आणि थर्डमध्ये तुम्हाला कन्फर्म या करून ठेवायला लागणार आहेत. तसेच हे जे चार क्रॉप्स आहेत त्यांचं इकॉनॉमिकल इम्पॉर्टन्स, इकॉनॉमिकल इम्पॉर्टन्स किंवा युजेस हे तुम्हाला या चारीच्या चारी क्रॉप्स हे करावं लागेल. जर तुम्हाला इथले बारा मार्क्स मिळवायचे असतील सर्वच्या सर्व क्वेश्चन मधील तर तुम्हाला हे महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आपण या टॉपिकवर पण जाऊयात. तत्पूर्वी पहिल्यांदा यामधील जो क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे ज्याच्याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं असतं त्यासाठी विचारलं गेलेलं आहे मँगो. आता हे जे चार क्रॉप्स आहेत या चार क्रॉप्समध्ये कोणतेही एक विचारलं जाऊ शकतं, पण इथं मँगो विचारलेला आहे. या मँगोमध्ये सब क्वेश्चन जे असणार आहेत ते सहा असणार आहेत आणि सहा असल्यामुळे तुम्हाला या सर्व क्रॉपचं जे बोटॅनिकल नेम आहे, सॉइल आहे, क्लायमेट जे आहे, प्रोपॅगेशन आहे, जे प्लांटिंग डिस्टन्स आहे, व्हरायटीज आहेत, हे तुम्हाला सर्व जे सर्व तुम्हाला पाठ करून ठेवावे लागेल. बिनचूकपणे तुम्हाला सीझन, प्लांटिंग डिस्टन्स वगैरे व्हरायटीज ज्या आहेत त्या आहे अशा ज्या सिलेबसमध्ये आहेत त्या तुम्हाला लिहाव्या लागतील, तर याचे जे सहापैकी सहा मार्क्स आहेत ते तुम्हाला मिळणार आहेत. याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. इकडे थपा मारण्यासाठी चान्स नाही. जसं तुम्हाला सॉईल आणि क्लायमेटमध्ये थपा मारण्यासाठी चान्स मिळतो तसा तुम्हाला इथे मिळणार नाही. थोडा बहुत जर मिळणार असेल तर युजेस किंवा इकॉनॉमिक इम्पॉर्टन्समध्ये तुम्हाला तो थपा मारण्यासाठी चान्स मिळेल. ओके, तर याच्यामध्ये इम्पॉर्टंट व्हरायटी ऑफ बनाना कोणती आहे याच्यावरती एक फिल इन the blanks आहे. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये इथं आत्ता सांगितल्याप्रमाणे इम्पॉर्टन्स ऑफ संत्रा, म्हणजेच जे इम्पॉर्टन्स आहे मंडारिन ऑरेंजचं, जर दोन मार्क्सला क्वेश्चन विचारलेला आहे, चार पॉईंट्स तुम्ही लिहिणं या ठिकाणी अपेक्षित आहे. क्वेश्चन नंबर थर्डमध्ये एक क्वेश्चन विचारला गेलेला आहे, युजेस ऑफ शुगर केन. आता सांगितल्याप्रमाणे शुगर केनची युजेस तीन मार्क्सला आहे, सहा तुम्हाला युजेस लिहिणं आवश्यक आहे. क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये होता पुन्हा एकदा बनाना. ओके, मँगो झाला मार्च चोवीस, ऑक्टोबर चोवीसला बनाना झाला. पुढे आपण मार्च तेवीसचा विचार करूयात. मार्च तेवीसमध्ये क्वेश्चन नंबर फर्स्टमध्ये जो विचारलेला होता पार्शियल हिलिंग. पार्शियल हिलिंग म्हटल्यानंतर डोळे झाकून तुम्हाला उत्तर लिहायचं आहे टगरनी. And breaking of ridges and furrows हे जर विचारलं तुम्हाला डोळे झाकून उत्तर लिहायचं आहे अर्दिंग अप. ओके, तर हा होता क्वेश्चन. क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये होता write short note on ratoon management in sugar cane. Okay, question number third banana maturity signs. Maturity signs म्हणजे बनाना मॅच्युरिटी सायन्स म्हणजे काढण्यासाठी कधी तयार होतो, त्या बनानाच्या फळावरती काय फरक पड आपल्याला दिसून येतो, हे सर्व आपल्याला लिहिणं गरजेचं आहे. क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये विचारलं होतं संत्रा. Okay, this is all about March two thousand twenty three. Then let's discuss about October twenty three. In question first there is there was asked one question on partial hilling. सांगितलेलं आहे पार्शियल हिलिंग जर आलं तर तुम्हाला डोळे झाकून लिहायचं आहे, कमेंट करा. चला, question number second. Question number second, importance of mango. Question number third इथं संत्रावरती विचारला आहे. क्वेश्चन नंबर थ्री मध्ये संत्रावरती क्वेश्चन विचारलेला आहे. सेम ॲज it is आहे बघा. जर पहिल्या टॉपिकमधून क्वेश्चन नंबर थ्री मध्ये जर प्रश्न विचारला गेला तर तुम्हाला ग्राम असेल, ग्राउंडनट असेल यांच्यावरती तीन सब पॉईंटवरती क्वेश्चन विचारला जाईल. त्याचप्रमाणे संत्रावरती इथे विचारलाय म्हटलं संत्राच तुम्हाला बोटॅनिकल नेम एक मार्क्सला, सॉइल एक मार्क्सला अँड सीझन एक मार्क्सला, अशा प्रकारे तीन मार्क्स या ठिकाणी होतील. क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये या ऑक्टोबर तेवीसमध्ये विचारलं होता विद्यार्थ्यांना कन्फ्यूज करण्यासाठी अडसाली, अडसाली, अडसाली शुगर केन.
मात्र याच्यामध्ये बोटॅनिकल नेम विचारलेलं नव्हतं, युजेस वगैरे पुढं विचारलेले होतेच. ओके, ऑक्टोबर तेवीस झाल्यानंतर आपला महत्वाचा आहे दोन हजार बावीसचं साल, मार्च दोन हजार बावीस. तर मार्च दोन हजार बावीस मध्ये क्वेश्चन नंबर फर्स्ट मध्ये एक रिकाम जागा ऑब्जेक्टिव्ह आणि याच्यामध्ये देखील breaking of ridges and furrows, डोळे झाकून काय उत्तर द्यायचं आहे कमेंट करा. क्वेश्चन नंबर सेकंड मध्ये importance of importance of संत्रा क्रॉप, याच्यामध्ये तुम्हाला महत्व लिहायचं आहे. म्हणजे याच्यामधून कोणकोणते विटॅमिन्स, मिनरल्स, कार्बोहायड्रेट्स, लिपिड्स काय मिळते का लिहा. संत्रा क्रॉपचा फायदा कुठं कुठं होतो, त्याच्यापासून काय काय पदार्थ होऊ शकतात, रॉ मटेरियल कोणत्या इंडस्ट्रीसाठी आहे, हे सर्व इम्पॉर्टन्स ऑफ संत्रामध्ये. नंतर maturity signs of sugar cane, तीन मार्क्सला क्वेश्चन आहे, तुम्हाला सहा पॉईंट्स अपेक्षित आहेत लिहिणं. ओके, त्याच्यानंतर मँगोवरती प्रश्न आहे, म्हणजे दोन हजार बावीस नंतर मँगो कधी आलेला आहे पहा, चोवीस मध्ये, एक तुम्हाला एक वर्षमध्ये गॅप पाहायला मिळेल. त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार बावीस, ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये क्वेश्चन पेपर जो पॅटर्न आहे तो पूर्णपणे बदलून गेला आणि याच्यामध्ये मॅच the pairs, pairs ज्या होत्या त्या दोन विचारल्या गेल्या. त्याच्यानंतर क्वेश्चन थ्री मध्ये युजेस ऑफ पॅडी आणि क्वेश्चन नंबर फाईव्ह मध्ये तुम्हाला विचारलेलं होतं संत्रा क्रॉप. ओके, तर यामध्ये संत्रा दोन वेळा झालेला, इथं बनाना जो आहे तो एक वेळा झालेला, मँगो एक वेळा दोन वेळा झालेला, शुगर केन एक वेळा झालेला आहे. म्हणजेच पेपर सेटरने या ठिकाणी जे चारी चारी जे क्रॉप्स आहेत त्यांना बरोबर वेटेज आणि प्रत्येक वर्षी त्यांना बरोबर न्याय दिलेला आहे, आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी मँगो आहे, बनाना आहे, मँगो झाले, बनाना, संत्रा आणि शुगर केन राहिलं. इथं अडसाली शुगर केन आहे आणि इथं संत्रा आहे. म्हणजे तुम्ही अंदाज लावू शकता की जरी क्वेश्चन नंबर फाईव्ह मध्ये आपल्याला कोणतं क्रॉप येईल हा अंदाज येत नसेल, पण क्वेश्चन नंबर सेकंड आणि थर्ड मध्ये काय येणार आहे हे तुम्हाला कन्फर्म माहीत असलं पाहिजे किंवा अंदाज तसा असला पाहिजे. म्हणजेच क्वेश्चन नंबर सेकंड मध्ये डिसकरिंग ऑफ बनाना आहे, तसेच बनानामध्ये तुम्हाला सायन्स ऑफ मॅच्युरिटी आहे आणि युजेस आहेत. हे तीन पॉईंट झाले बनानाचे. शुगर केनमध्ये सायन्स ऑफ मॅच्युरिटी, युजेस देखील तुम्ही करून ठेवा शुगर केनचे. मँगोचे देखील तसंच आहे. मँगोमध्ये तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, जे युजेस आहेत ते देखील तुम्ही करू शकता आणि मँगो जे बाय प्रोडक्ट आहे पिकल त्यावरती देखील थोडंफार पाहून ठेवा. शुगर केनमध्ये जागरी आहे, जागरी देखील तुम्ही थोडंफार पाहून ठेवा, पण त्याच्यावरती क्वेश्चन येण्याची अपेक्षा आपल्याला नाही आहे. संत्राच देखील इम्पॉर्टन्स ऑफ संत्रा आणि युजेस ऑफ संत्रा हे देखील तुम्ही करून घ्या. ओके, सो कमर्शियल क्रॉपचं एवढंच. फक्त तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये लक्षात काय ठेवायची आहे, क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये जर तुम्ही सॉल्व्ह करत असाल तर या दोघांपैकी एक क्वेश्चन तुम्हाला सोडवावं लागेल. दोन्ही जरी सोडवले तरी पण ज्या प्रश्नामध्ये तुम्हाला जास्त मार्क्स आहेत त्याचे मार्क्स त्या ठिकाणी मोजले जातील. म्हणजेच बघा, कमर्शियल क्रॉप जो आहे तो बारा मार्क्स आहे, फार्म मॅनेजमेंट जो आहे तो अकरा आहे, इथे झाले तेहतीस. पण या ठिकाणी सहा मार्क्सचा एक क्वेश्चन आहे, तो जर वजा केला तर या ठिकाणी सत्तावीसचं जे वेटेज आहे ते तुम्हाला सापडू शकते. ओके, तसेच तुम्हाला पहिला टॉपिक आणि जो चौथा टॉपिक आहे त्याचं देखील सेम आहे. क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये पहिला टॉपिक जो आहे तो टोटल आहे बारा मार्कच्या वेटेजसाठी आणि जो दुसरा जो किंवा जो सीड प्रोडक्शन टेक्नॉलॉजी आहे तो देखील तुम्हाला आहे बारा मार्क्सच्या वेटेजसाठी. ओके, तर याच्यामध्ये बारा आणि बारा, सॉरी इथं तेवीस होते, तेवीस वजा सहा या ठिकाणी सतरा होते, या ठिकाणी चोवीस वजा आठ होतात आणि या ठिकाणी चोवीस वजा आठ सोळा. म्हणजे तुमच्या हातामध्ये पहिल्या पहिल्या म्हणजेच पहिल्या, दुसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या या चार टॉपिकमध्ये सोळा आणि सतरा मार्कचं जे वेटेज आहे ते तुमच्या हातामध्ये असणार आहे. ओके, या ठिकाणी तेवीस वजा सहा या ठिकाणी सतरा आणि चोवीस वजा आठ या ठिकाणी सोळा. ओके, चालेल, काही अडचण नाही. ओके, तर अशा प्रकारे जे वेटेज आहे ते वेटेज तुम्हाला पाहायला मिळेल आणि याचप्रमाणे तुम्हाला सोळा आणि सतरा तेहतीस मार्क या चार टॉपिकमधून तुम्हाला मिळवू शकतात सत्तर पैकी. ओके, त्याच्यानंतर आपण वळूयात फार्म मॅनेजमेंटकडे आणि फार्म मॅनेजमेंटमध्ये या ठिकाणी मार्च दोन हजार चोवीसचा विचार करायला गेला तर क्वेश्चन नंबर वनमध्ये तुम्हाला जे ऑब्जेक्टिव्ह आहेत ते दोन विचारले गेलेले आहेत. क्वेश्चन नंबर थ्रीमध्ये आस्पेक्ट्स आस्पेक्ट्स ऑफ कोणाचे आहेत? Farm management. Question number फाईव्हमध्ये farm manager farm manager and functions of farm manager. Okay, त्याच्याप्रमाणे ऑक्टोबर दोन हजार चोवीसचा विचार करा. याच्यामध्ये क्वेश्चन नंबर फर्स्टमध्ये दोन ऑब्जेक्टिव्ह आहेत, क्वेश्चन नंबर थर्डमध्ये objective of farm management, question number फाईव्हमध्ये again farm manager and functions.
म्हणजेच फार्म मॅनेजरवरती पेपर सेटरचं विशेष प्रेम आपल्याला यामध्ये दिसून येत आहे. अगेन क्वेश्चन नंबर फर्स्टमध्ये दोन ऑब्जेक्टिव्ह आहेत मार्च दोन हजार तेवीसमध्ये. त्याचप्रमाणे क्वेश्चन नंबर थर्डमध्ये aspects aspects of farm management. Question number फाईव्हमध्ये definition of farm management. इथं एक थोडासा चेंज झालेला आहे पहा, farm management and and objectives objective of farm management. चला, ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा विचार करू. ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये क्वेश्चन नंबर वनमध्ये दोन ऑब्जेक्टिव्ह आहेत. थ्रीमध्ये तुम्हाला वेगळा प्रश्न विचारला गेला होता, what is meaning of recurring and non recurring inputs and write its examples. तुमच्याकडे वही पेन असेल तर ते लिहून घेत चला, म्हणजे तुम्हाला त्याचा अंदाज येईल. त्याच्यानंतर अजून एकदा फार्म मॅनेजरवरती जीव जडला होता या पेपर सेटर साहेबांचा. आणि त्याच्यानंतर फंक्शन्स. म्हणजेच जे फार्म मॅनेजर आहे हे तुम्हाला करूनच ठेवायचं आहे. कितीही वेळा रिपीट होऊ देत, फार्म मॅनेजर आणि त्याचे फंक्शन्स सहा मार्क्सला आहे, not a joke. इकडं हे वेगवेगळे आहेत, तिथं फार्म मॅनेजर जरी आला, जे डेफिनेशन आहे दोन मार्क्सला आहे. एक ओळ लिहिली की इथं दोन मार्क्स आहेत आणि फंक्शन आहेत कोणतेही चार लिहा, चार आणि दोन सहा, खट्टमध्ये मार्क्स तुम्हाला इथं मिळणार आहेत. चला, ऑक्टोबर तेवीस झाल्यानंतर मार्च बावीसचा विचार करू. मार्च बावीसमध्ये क्वेश्चन नंबर फर्स्टमध्ये दोन ऑब्जेक्टिव्ह ॲज it is, सर्व सगळीकडे पॅटर्न हा फॉलो होतोय. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर थर्डमध्ये list out non recurring inputs. जे नॉन रिकरिंग इनपुट्स आहेत ते इनलिस्ट करायचे आहेत. कोणतेही सहा लिहिल्यानंतर तुम्हाला तीन मार्क्स इझिली मिळत होते, सहा शब्द फक्त लिहिल्यानंतर. त्याच्यानंतर मार्च बावीसमध्ये farm manager again, farm manager and its functions. Okay. त्याच्यानंतर ऑक्टोबर बावीस. ऑक्टोबर बावीसमध्ये क्वेश्चन नंबर फर्स्टमध्ये तीन ऑब्जेक्टिव्ह विचारले, तीन. म्हणजे ऑक्टोबरचे जे पेपर्स आहेत त्याच्यामध्ये थोडासा पॅटर्न जो आहे तो चेंज झालेला आपल्याला पाहायला मिळतोय, पण मार्चमध्ये तो फॉलो केलेला आहे पेपर सेटर लोकांनी. त्याच्यानंतर ऑक्टोबरमध्ये क्वेश्चन फोरमध्ये क्वेश्चन फोरमध्ये जे ऑब्जेक्टिव्ह आहेत, ऑब्जेक्टिव्ह ऑफ फार्म मॅनेजमेंट. अजून एक क्वेश्चन फोर क्वेश्चन नंबर फोरमध्ये विचारला होता की जो सहा मार्कला विचारला जातो तो क्वेश्चन नंबर फोरमध्ये विचारला होता की जो आहे farm manager definition and its functions. म्हणजे एवढा जो मोठा प्रश्न आहे तो ऑक्टोबर बावीसमध्ये विचारला गेलेला होता. आणि सहा मार्कला आता काय विचारला असेल, तुम्ही असा विचार कराल, point should be considered while एस्टॅब्लिशमेंट ऑफ नर्सरी असा क्वेश्चन तुम्हाला सहा मार्क्सला दोन हजार बावीसच्या ऑक्टोबरमध्ये विचारला होता. आता महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, विद्यार्थी नक्कीच कन्फ्यूज होणार आहेत. सहा मार्कला क्वेश्चन आहे, कोणता सिलेक्ट करूया, कोणत्या टॉपिकमधला लिहूया, इकडं मँगोवरती थापा मारूया का शुगर केनवरती मारूया का बनाना का संत्रावरती थापा मारूयात का इकडं फार्म मॅनेजरचे डेफिनेशन लिहूयात, पुढचे फंक्शन येतील का नाही, इकडं सहा मार्क सहापैकी किती मार्क्स पडू शकतील, तिकडे किती पडू शकतील, यांच्यामधील सर्वात जास्त मार्क्स कुठल्या टॉपिकचे होतील याचा अंदाज लावून तुम्ही हा क्वेश्चन जो आहे क्वेश्चन नंबर फाईव्ह मधील ए हा सोडवणार आहे. हे सर्वांना जग जाहीर आहे आणि हे मला देखील माहिती आहे विद्यार्थ्यांचं जे माइंडसेट आहे तो काय असतो. त्यामुळेच तुम्हाला पहिल्यांदा एकदा फक्त हे चार क्रॉप्स आहेत, या चार क्रॉप्सचं जर तुम्हाला प्रश्न जर विचारला, बघा जर प्रश्न जर विचारला, बोटॅनिकल नेम विचारावर सांग विचारले, सॉइल जर विचारले, त्याच्यानंतर क्लायमेट जर विचारलं, तसेच प्रोपॅगेशन, प्लांटिंग डिस्टन्स, व्हरायटी, त्याचप्रमाणे हार्वेस्टिंग, यील्ड देखील करून ठेवा. जर तुम्हाला हे जे सहा सात आठ पॉईंट जे आहेत ते या चारीच्या चारी कोणत्याही चा हे सॉरी या सर्व चारी चारी क्रॉपचे जर तुम्हाला जमत असतील तर तुम्ही बिनधास्तपणे हा जो क्वेश्चन आहे मँगो असेल, बनाना असेल, इथं संत्रा, शुगर केन असेल, हा तुम्ही अटेम्प्ट करून टाका. कारण हे जे सहा पॉईंट आहेत, समजा एक दोन तीन चार पाच सहा, या सहा पॉईंटवरती हा प्रश्न जर विचारला गेला ना कोणत्याही क्रॉपवरती, बॉटॅनिकल नेम कन्फर्म स्पेलिंग सहित तुम्हाला लिहिता आलं पाहिजे. सॉइल जरी एक मार्क्सला जर असेल तर कोणत्या प्रकारची सॉइल आहे, तसेच त्यांचा पीएच किती आवश्यक आहे, हे महत्वाची गोष्ट तुम्हाला सॉइलमध्ये लिहिता आली पाहिजे. बाकी ज्या गोष्टी रेग्युलर आहेत त्या तुम्ही लिहितच असणार आहे. म्हणजेच ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्या लिहिल्यानंतर अर्धा मार्क्स आणि बाकी ज्या गोष्टी आहेत soil should be fertile, well drain, तुम काय असेल ते ते सर्व अर्धा मार्क्स, म्हणजे एक मार्क्स इथं सॉइलला मिळेल. क्लायमेट, क्लायमेट देखील तुम्हाला करेक्ट क्लायमेट कोणतं आवश्यक आहे कोणत्याही क्रॉपला ते एक लिहिणं आवश्यक आहे, आणि रेनफॉल, त्याचप्रमाणे टेम्परेचर, या तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. बाकी ज्या थापा मारायच्या गोष्टी आहेत त्या असणारच आहेत, त्याला अर्धा मार्क घेऊन टाका. प्रोपॅगेशन करेक्ट आलं पाहिजे, प्लांटिंग डिस्टन्स करेक्ट पाहिजे, व्हरायटीज करेक्ट पाहिजे. ॲक्युरेसीला इथं सहापैकी सहा मार्क्स तुम्हाला मिळून जातील. ओके, हा प्रश्न झाला सहा मार्कच्या क्वेश्चनचा. इकडं आहे फार्म मॅनेजर. फार्म मॅनेजमेंट या टॉपिकमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल जे फार्म मॅनेजमेंट आहे त्याची डेफिनेशन, फार्म मॅनेजमेंटचे ऑब्जेक्टिव्ह, तसेच अस्पेक्ट्स ऑफ फार्म मॅनेजमेंट, तीन पॉईंट झाले. त्याच्यानंतर लगेच फार्म मॅनेजर्स डेफिनेशन म्हणजेच आणि फंक्शन्स, म्हणजेच टोटली तुम्हाला एक, दोन, तीन पॉईंट झाले तिथं आणि दोन ज्या डेफिनेशन आहेत त्या. तसेच क्वालिटीज, क्वालिटीज कधी देखील विचारलेलं पाहायला मिळत नाहीत फार्म मॅनेजरचे. क्वालिटीकडे दुर्लक्ष करू नका. या तीन मार्कच्या क्वेश्चनमध्ये क्वालिटीज जर आल्या यावर्षी, तुम्ही हेच रिपीटेड क्वेश्चन करत बसाल, क्वालिटीज तुम्हाला या लिहाव्या लागतील. ओके, हे महत्त्वाच्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा. तसेच जे इनपुट्स आहेत, इनपुट्सवरती पुन्हा एकदा क्वेश्चन्स येण्याची शक्यता आहे. तसेच फार्म प्लॅनिंग जे आहे, फार्म प्लॅनिंगचे डेफिनेशन देखील बघून ठेवा. त्याचे जे ॲडव्हान्टेजेस आहेत, कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, ते देखील तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. जे रिकरिंग इनपुट्स आहेत, रिकरिंग इनपुट्स आणि नॉन रिकरिंग इनपुट्स हे कन्फर्म पाहून ठेवा. जरी इथं क्वेश्चन आला असेल, मॅच the पेअर्समध्ये देखील हा क्वेश्चन्स येत असतो की ज्याच्यामध्ये रिकरिंग जे इनपुट्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती असेल मॅन्युअल्स आणि फर्टिलायझर जे असतात, सीड आहे, लेबर आहे, इन्सेक्टिसाइड्स जे आहेत अँड पेस्टिसाइड जे आहेत, अशा प्रकारचे रिकरिंग आहेत. नॉन रिकरिंगमध्ये तुम्हाला <clears throat> ज्या शेतकऱ्याला एकदाच खर्च खर्च करून ते त्यांचं भांडवल म्हणून ते सांभाळत असतात की ज्याच्यामध्ये जे फार्म बुलक्स आहेत, इम्प्लिमेंट्स आहेत, जे प्रो प्रोटेक्शन अप्लायन्सेस जे आहेत, electric motor, oil pump, engine, जे हँड टूल्स आहेत, लाईव्ह स्टॉक जे आहे, हे सर्व बुलक कार्ड जे आहेत, हे सर्व जे आहेत ते नॉन रिकरिंग इनपुट्स आपल्याला पाहायला मिळतात. हे तुम्हाला माहिती असलं पाहिजे. त्याचप्रमाणे जो हा जो क्वेश्चन आहे तो सोडवताना तुम्हाला आता प्रश्न पडलेला असेल. जर काही विद्यार्थी पहिला, दुसरा, चौथा, पाचवा आणि तिसरा हे पहिले पाच टॉपिक जर तुम्हाला कन्फर्म करायचे असतील आणि त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं असेल आणि जे बाकीचे उरलेले जे टॉपिक्स आहेत त्यांच्यातील ऑब्जेक्टिव्ह आणि छोटे छोटे जे प्रश्न आहेत ते तुम्हाला करायचे असतील, अशा प्रकारचं जर प्लॅनिंग जर तुम्ही करत असाल तरी देखील तुम्हाला चांगले मार्क्स मिळू शकतात. ओके, कारण की आपण पाहिलं आहे बारा, अकरा बारा या ठिकाणी होतात तेवीस. तेवीस मधून जेव्हा सहा मार्क्स आपण जेव्हा वजा करू तेव्हा उरतात सतरा. ओके, तर टोटल सतरा मार्क्स या दोन टॉपिक्स मधून तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजेच तुम्ही काय करू शकता, क्वेश्चन नंबर जो फाईव्ह आहे, जो क्वेश्चन नंबर फाईव्ह आहे त्या क्वेश्चन नंबर फाईव्ह मधून कोणता तरी एक जो क्वेश्चन आहे तो अटेम्प्ट तुम्ही करू शकताय. म्हणजे तो टोटल असेल सहा मार्क्ससाठी.
तसेच क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये एक क्वेश्चन इथला अटेम्प्ट करू शकताय, म्हणजेच तुमचा जो मार्क्स जे झाले ते झाले इथं दोन मार्क्स. क्वेश्चन नंबर थर्ड मधला या टॉपिक मधला एक क्वेश्चन अटेम्प्ट करू शकता, तीन मार्क्स. आणि त्याच्यानंतर जे ऑब्जेक्टिव्ह आहेत, ऑब्जेक्टिव्ह तर तुम्ही सगळेच अटेम्प्ट करणार आहात, त्याच्यावरती काही विषयच नाही. आणि क्वेश्चन नंबर टू आणि थ्री या दोन क्वेश्चन मधील एक क्वेश्चन या टॉपिक मधला आणि एक क्वेश्चन त्या टॉपिक मधला, अशा प्रकारे तुम्ही जेव्हा अटेम्प्ट कराल तेव्हा मोठे प्रश्न जे आहेत क्वेश्चन नंबर फाईव्ह मधील तो तर तुमचा कंप्लीट होईलच, पण जे थर्ड ट्वे सेकंड अँड थर्ड मधील जो अटेम्प्ट करायचा आहे तुम्हाला, जे सहा किंवा जे सहा क्वेश्चन अटेम्प्ट करावे लागतात ते तुम्हाला अटेम्प्ट करताना या टॉपिक्समधून जर कमी झाले तर तुम्ही दुसऱ्या टॉपिक्समधून जर ते आहेत ते लिहू शकताय. ओके, तर मित्रांनो commercial crops and farm management या दोन टॉपिकमधून तुम्हाला सिलेक्ट करावं सिलेक्ट करावंच लागेल की नक्की तुम्ही क्वेश्चन नंबर फाईव्हमध्ये कोणता अटेम्प्ट करणार आहात. हे जे चार क्रॉप्स आहेत त्यांच्यामधून अटेम्प्ट करणार का फार्म मॅनेजर it's function किंवा फार्म मॅनेजमेंट it's objective, हे जे क्वेश्चन्स आहेत ते तुम्ही त्या ठिकाणी अटेम्प्ट करणार आहात. जरी आपल्याला दिसत असेल फार्म मॅनेजरवरती पेपर सेटरचं जास्त प्रेम आहे, एक मागच्या वर्षी जर नाही आला या वर्षी, जर मागच्या वर्षी आला आणि या वर्षी नाही येणार असं तुम्ही म्हणू नका, कारण मार्च दोन हजार चोवीसमध्ये फार्म मॅनेजरवरती क्वेश्चन आहे, ऑक्टोबर चोवीसमध्ये फार्म मॅनेजरवरती क्वेश्चन आहे, मार्च तेवीसमध्ये फार्म मॅनेजमेंटवरती क्वेश्चन आहे, पण ऑक्टोबर तेवीसमध्ये लगेच मॅनेजर, इथं मॅनेजर आहे, इथं मॅनेजर आहे. सहा क्वेश्चन पेपरमध्ये पाच वेळा फार्म मॅनेजर आहे. जर असं असेल की पेपर सेटरला दरवर्षी क्वेश्चन जर वेगळा विचारायचा असता तर सहा पैकी पाच वेळा फार्म मॅनेजर विचारायची गरजच काय होती? कारण एवढा मोठा टॉपिक आहे, एक क्वेश्चन विचारण्यापेक्षा दोन दोन तीन तीन क्वेश्चन एकाच क्वेश्चनमध्ये जर विचारू जाऊ शकत असते तरी पण ते विचारले असते. पण farm manager functions, farm manager functions, इथं functions, farm manager functions, farm manager functions असा करण्याचा जो उपाय आहे किंवा जे आपल्याला पाहायला मिळतंय हे कशासाठी आहे, याच्यातून तुम्हाला एक सल्ला मिळतोय का किंवा तुम्हाला एक अंदाज मिळतोय का की महत्वाचं काय आहे, तर हे तुम्हाला ओळखायचं गरज आहे. कारण विद्यार्थ्यांना देखील क्वेश्चन पेपरच्या ॲनालिसिसवरून अंदाज यायला पाहिजे की नक्की काय येऊ शकतं. तर मित्रांनो या व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच अंदाज आलेला असेल की नक्की या दोन टॉपिकमधून काय येऊ शकते. तर आता भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, परंतु तुम्हाला काही शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.